तर मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अ, विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आलो आहोत. तर या ठिकाणी सहा मे या रोजी एक भव्य असं बैलगाडा शर्यतचं मैदान आयोजन केलेलं आहे. तर अ, आपण त्या मैदानावर थेट मुलाखत घेण्यासाठी आलो आहोत. तर अ, हे मैदान कसं होणार आहे, अ, कसं पार पडणार आहे, तर आपण आयोजकांची सगळ्या मुलाखत घेणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं दसऱ्याला सोन्याची लूट होते असं म्हणतात, पण या मैदानावर तुम्ही बघू शकता की खऱ्या अर्थानं सोन्याची लूट ही इथेच होणार आहे. तरी माझी तरी विनंती आहेच की सगळ्याच बैलगाडा मालकांनी इथं ये- येऊन अं, याचा आनंद घ्यावा. तर अं, मित्रांनो, अं, आपल्यासोबत अं, विसापूर मैदान आयोजक स- सगळे आपले उपस्थित आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, काय आपलं नाव पहिल्यांदा सांगा.
माझं नाव कैलास साळुंके.
हम्म. अं,
तर सहा मेला श्री वाघेश्वरी श्री नवलाई देवी केसरी दोन हजार पंचवीस हे मैदान विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी होणार आहे.
हम्म.
हे या मैदानाचं मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे हे मैदान हे आगळं वेगळं मैदान आहे आणि हे सोनेरी मैदान आहे. म्हणजे एक ते सात क्रमांकाचं बक्षीस हे सोन्याचे दागिने असं ठेवलेलं आहे. आणि आयोजक मंडळी या ठिकाणी संदीप शेठ असतील, योगेश साळुंके असतील, निलेश साळुंके, त्याचबरोबर सर्व रिंगीचिंगी ग्रुप, सरकार ग्रुप आणि गोल्डन ग्रुप अशा या तिन्ही ग्रुपच्या वतीनं हे मैदान आयोजित केलेलं आहे. हे मैदान अतिशय पारदर्शक होणार आहे आणि तुम्ही जर बघितलं इथं फाट्या वगैरे एकदम व्यवस्थित केलेल्या आहेत आणि आयोजकांना आयोजकांनी खूप मेहनत करून हे मैदान तयार करण्यासाठी खूप त्यांना मेहनत लागलेली आहे. मला एवढंच सांगायचे की हे आगळं वेगळं मैदान आहे. या आगळ्या वेगळ्या मैदानाचं सर्व बैलगाड्या मालकांनी या ठिकाणी उपस्थित दाखवून त्यांनी या गोष्टी क्लिअर कराव्यात.
नक्कीच दादा, अं, एक आगळं वेगळं मैदान म्हणून चालेल, कारण अं, संपूर्ण बक्षीस हे सोन्यासारखं सोन्याचंच बक्षीस आहे. ही संकल्पना कशी काय आली?
ही संकल्पना साधारणतः आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की पैशाच्या स्वरूपात बक्षीस दिले जातात, परंतु ते पैशाचे पैसे असल्यामुळे ते काही कारणास्तव खर्च होतात, परंतु हे दागिने डाग असल्यामुळे या मैदानातलं जे बक्षीस आहे ते कायमस्वरूपी त्या कुटुंबामध्ये राहणार आहे आणि एक या मैदानाची ओळख त्यांच्या मनात कायम राहणार आहे. त्यासाठी हे आयोजकांच्या डोक्यात आलेली ही सुप्त कल्पना आहे.
अं, नक्कीच. आणि गाडा मालक फायनल जे असतील, जे मानकरी असतील ते नाराज होणार नाहीत, कारण प्रत्येकी जरी दोन गाड्या पळतात तर दोन गाड्यांसाठी तुम्ही दोन प्रत्येकी अं, सोन्याचे नेकलेस म्हणा किंवा अंगठी हे दोन दोन ठेवले, म्हणजे कोणत्याही गाड्या मालकात परत काही वाद होऊ नये, वादविवाद होऊ नये म्हणून तुम्ही अशी संकल्पना केली आहे. नमस्कार दादा, अं, काय नाव आपलं?
नमस्कार. योगेश साळुंके.
अं, काय सांगाल, तुमचं हे असं विसापूरकरांचं भव्य असं मैदान आहे, या मैदानाबद्दल काय सांगाल पहिल्यांदा?
हे मैदान आहे ना, बरेच आता हिंद केसरी मैदान होतात, मोठे मोठे मैदान होतात, सगळे पैशाने होतात. पण आपण हे सगळे ग्रुपवाल्याने आपण एकच विचार केला, जे आपण सोन्याचे डाग बनवलेत ना, ते एक मालकीनी त्या मातोश्रीला घरी बक्षीस पोसावं आणि तिच्या पशी राहावं हे बक्षीस, यासाठी आपण हे प्लॅनिंग केलेलं आहे आणि आपण मैदान भरवलेलं आहे.
नक्कीच, कारण अं, ज्यावेळी अं, रोख रकमेचं मैदान असतं त्यावेळी पैसे खर्च होतात, काय होतात, पण हा आयुष्यभर लक्षात राहणारा हा सुवर्ण डाग असणार आहे, म्हणजे नक्कीच गाडा मालकीन पण खुश होणार.
हा खुश आहे.
नक्कीच. अं, काय सांगाल मैदानाबद्दल, आपण काय सांगाल, म्हणजे मैदानात फाटी किती असणार आपल्या?
आपल्या फाट्या आहेत मैदानात नऊ, पण आपण फायनलला गाड्या ठेवणार आहे सात.
नऊ फाटे आहेत, सात फाट, सात फायनल गाड्या.
हा, आणि फायनलच्या गाड्या सातीची साती गाड्यांना योग्य बक्षीस पूर्ण मिळणार आहे.
हम्म.
जरी गाडी एखादी लॉबेट झाली बोलली तरी तिचं बक्षीस तिला पूर्ण भेटणार आहे.
हा, नक्कीच. आणि क्वार्टर फायनल पण आपली होणार आहे.
हो, क्वार्टर फायनल मध्ये बी ज्या गाड्या सेमीफायनलला दोन नंबरला उतरतात त्या गाड्यांना योग्य बक्षीस मिळणार आहे.
हा, हम्म. तर दादा, आपल्या ह्या मैदानाचा साधारणतः पल्ला किती असणार आहे
आपल्या मैदानाचा साडेआठशे फूट पल्ला आहे.
आणि अं, सुट्टीला गाड्या किती उभ्या राहतील असं काय?
सुट्टीला म्हणजे कसे गाड्या नोंदणी वाचून म्हणजे शंभर हा जागा आहे.
शंभर गाड्या खाली उभे राहायला जागा आहे.
अं, नक्कीच. आणि एक आयोजक म्हणून तुम्ही सर्वसामान्य बैलगाडा मालकांना काय संदेश द्याल?
सर्वांनी बैलगाड्याने आन- बैलगाड्यावाल्याने आनंद घ्यावा. प्रत्येकानं आपली गाडी नोंद करावी.
हम्म.
इथं यावं आणि त्यांना बी फायनलला तशा चौदा गाड्या राहणार आहेत. क्वार्टर फायनल असल्यामुळं क्वार्टर फायनलला सात, फायनलला सात आणि प्रत्येकाला म्हणजे योग्य ते बक्षीस आपल्या क्वार्टर फायनलवाल्यांना योग्य ते बक्षीस मिळणारच आहे. पण फायनलवाल्यासनी देखील हे सगळे बक्षीस मांडलेले आहेत, बक्षीस तयार आहेत. खोट्या अफवांना बळी पडू नका. जे काय सांगते ती बक्षीस असे आहेत तसे आहेत, तर त्यांच्या अफवांच्यावर तुम्ही जाऊ नका. प्रत्यक्षात या, बघा. आणि फाटीमध्ये कुठलाही फरक नाही. नऊच्या नऊ फाट्या चौदा आत आत चौदा फुटाचे आहेत. कुठल्याही बैलगाडी मालकानं म्हणायचं नाही की बाबा मला कमी आली, ती फाटी बारीक होती, ही फाटी बारीक होती. एकसारख्या सगळ्या फाट्या आहेत.
नक्कीच. फाटीमधलं एकूण अंतर किती आहे?
आत चौदा फूट आहे.
चौदा फूटचं. आणि मैदाना दिवशी क- किती फाटे तुम्ही पळवणार आहे काय?
तशा नऊच्या नऊ फाट्या आम्ही पळवणार आहे, पण मैदान आता कसं भरतंय त्याच्या ह्याच्यावरती.
आणि ऑनलाईन नोंदणीबद्दल काय सांगाल? आता पण कुठपर्यंत आले आणि काय सांगाल अजून तुम्ही?
आतापर्यंत सर्वसाधारण कालच्या ह्याच्यात पंच्याऐंशी गाडी नोंद झालेली आहे.
हम्म.
आता सर्वसाधारण चालूच आहे.
नक्कीच. आणि अं, खाऊगल्ली येते, म्हणजे खाऊगल्लीसाठी पण तुम्ही सुविधा केली असेल, अं, गाड्या वगैरे लावण्यासाठी व्यवस्थित, त्यांना काय सांगाल तुम्ही?
हो. हो हो सुविधा.
म्हणजे आदल्या दिवशी लावता वगैरे कुठं पण येऊन तुम्ही?
नाही नाही, त्यांना ते सोडून शिनी आणि फाटीच्या पाठीमाग, फाटीच्या समोर ज्या गा ज्या साईडला गाड्या पळून येणार आहेत त्या साईडला एकही गाडी लावून दिली जाणार नाही.
नक्कीच. आणि आपल्या या मैदानाचे समालोचक कोण असणार आहेत?
अं, आपले मोरे आहेत, मोरे सरकार, गणेश तांबे आहेत,
आणि अं, बर आणि झेंडा पंच म्हणून कोण असणार आहेत?
अं, सोमनाथ सोमनाथ जगदाळे आणि सुधाकर खामकर.
बरोबर. दादा, मला वाटतंय की अं, आपलं पहिलं बक्षीस हे अडीच लाखापर्यंत आहे,
हो
हो.
पण तुम्ही प्रवेश फी दोन हजार रुपये ठेवले, म्हणजे एक टक्का पण नाहीये.
हो
हम्म.
कसं काय हा विचार तुमच्या डोक्यात कसा काय आला?
आपल्याला हेतून पैसे कमवायचे नाहीत, हे यातून आपल्याला फक्त का नाही ह्यो अड्डा अड्डा जो पार पाडायचे ना आपल्याला, ह्यो यातून आपल्याला एक घर चालवायचं नाही, यातून पैसे कमवायचे नाहीत.
हम्म. हम्म. नक्कीच.
गाड्या दोनशे आल्या तरी अड्डा होणार, पाचशे आल्या तरी अड्डा होणार, सातशे गाड्या आल्या तरी अड्डा होणार आणि बक्षीस ही सगळी सगळ्यांना भेटणार
नक्कीच.
शंभर गाडी जरी आली, शंभर गाडी आली तरी हे मैदान होणार आहे सहा तारखेला.
तरी अड्डा आम्ही पार करणार.
नक्कीच मित्रांनो, अं, आयोजक अं, बघा, आयोजक इतके दिलदार आहेत की त्यांनी सांगितलं की बक्षीस हे तुम्हाला पूर्णपणे इथं समोर दिसतंय ते सगळे मिळणार आहेत.
आणि
आणि क्वार्टर फायनलचं पण बक्षीस ते तुम म्हणजे बैलगाडा मा- मालकांसाठीच विचार केला की ते त्यांनी क्वार्टर फायनल पण त्या दिवशी घेतली आहे.
अड्ड्याच्या अगोदर मैदानात बक्षीस तयार केलेत आम्ही.
हा हा.
अड्ड्याच्या अगोदर अड्डा अजून आमचा तीन दिवस पुढे आहे तरी मैदानात सातीची साती बक्षीस तयार आहेत.
नक्कीच नक्कीच, कारण मागच्या पण मी बाईटमध्ये तुमचं बघितलं की त्यावेळी पण तुमचे बक्षीस होते. नक्कीच खूप सारा तुम्ही अं, एक चांगला विचार केलाय. अं, अजून दादा तुम्ही काय सांगाल?
आमचं अं, सांगणं हे आहे, जरी फायनलला साती गाड्या लॉबी झाल्या तरी आम्ही सगळ्यांना बक्षीस आहे हेच देणार आहे.
हम्म. हम्म.
तर जो पहिला लॉबी होईल तो लास्ट नंबर.
हा हा.
बरोबर.
तर ह्या ह्याने जरी साती गाड्या फायनल लॉबी झाल्या किंवा तास बदलला असेल तरी सगळ्यांना बक्षीस हे देणारच आम्ही.
हम्म
याच्यात उत्तेजनात हा विषय कोणता राहणार नाही.
नक्कीच. आणि आपल्या हा
गटाला गटाला आणि शिमीला लॉबीला नंबर दिला जाणार नाही, कारण आम्ही फाट्या चौदा फुटाच्या ठेवलेल्या आहेत आता, त्यामुळे गटाला आणि सीमे सीमेला दिला जाणार नाही. फायनलला जे तुमचं बक्षीस आहे लॉबीला जरी गाडी बुडली तरी तिला बक्षीस दिलं जाईल, पण गटाला नंबर दिला जाणार नाही लॉबीला आणि सीमेलाही दिला जाणार नाही.
नक्कीच. आणि लाईव्ह कोणत्या चॅनलवर असणार आहेत?
P three
P three
P थ्रीला. लाईव्ह साठी कोणतीही कमतरता नसणार ना, कारण कधी कधी लाईव्हला जरा प्रॉब्लेम येतो.
वरनं दोन ड्रोन आहेत सेमी सेमी फायनल पर्यंत, शिवाय तीन कॅमेरे आहेत, खाली एक कॅमेरा आहे, वर दोन कॅमेरे आहेत, त्यामुळं निकालाला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही.
हा नक्कीच. आणि ह्या मैदानाचं लोकेशन तुम्ही काय सांगाल, कुठं यायचं? जर सातारामधून यायचं म्हटलं, पुण्यामधून यायचं म्हटलं, मुंबईमधून यायचं म्हटलं तर कसं यायचं सांगा काय?
मुंबईवरून यायचं म्हणलं तर पुसेगावला जाणारा म्हणजे सातारा कोरेगाव पुसेगावला जाणारा रस्ता औंध फाट्याहून औंध फाट्याहून म्हणजे यायचे आणि पुढे पत्रा कंपनी, पत्रा कंपनीच्या पाठीमागं हॉल आहे, त्या हॉलच्या पाठीमागून रस्ता आहे आणि रोडवरून दिसतंय मैदान, डांबरावरून मैदान दिसतंय पाठीमाग,
पाटीलवाडा हॉटेल आहे, पाटीलवाडा हॉटेल, त्या हॉटेलच्या समोरच दिसतंय बघा ग्राउंड,
नक्कीच. आता आपल्या मैदानाच्या आजूबाजूला विहीर, ओढे, नाले असं काही प्रकार नाहीये म्हणजे ते?
कुठेही नाही. तुम्हीच कॅमेऱ्यामध्ये दाखवा, कुठे असले तर आम्हाला सांगा, किंवा
दाखवा. हा,
नक्कीच
तुम्ही सांगताय बाईटमध्ये इथं विहिरी नाहीत ते नाहीत आणि हे काय, तुम्ही हुडकून काढा आणि दाखवा.
नक्कीच. आणि मैदान चालू कधी होईल? सहा सहा तारखेला.
नऊ वाजता सकाळी चालू होईल.
नक्कीच
आणि उजेडात साडेपाचच्या सूर्याच्या उजेडात फायनल घेतला जाईल.
नक्कीच. आणि अजून काय आव्हान कराल तुम्ही बैल बैलगाडा मालकांना, काय आव्हान कराल?
सर्वांनी बैलगाडा मालकांना एकच आव्हान आहे की जास्तीत जास्त गाड्या नोंद करून सोन्याच्या मैदानात आपल्या गाड्या पळवाव्यात अशी आमची म्हणजे इच्छा आहे. आणि त्या माणसांनी म्हणजे लवकरात लवकर नोंद करून टाइम बसवू नका, टाइम वेस्ट करू नका की बाबा थांबा उद्या करू परवा, तसं काय करू नका. कारण आम्ही सहाशेच गाड्या फक्त घेणार आहे, सहाशेच्या वरती गाड्या आम्ही घेणार नाही.
नक्कीच दादा. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, राजेश डोले, उपसरपंच, ग्रामपंचायत विसापूर.
काय सांगाल मैदानाबद्दल, काय सांगाल पहिल्यांदा?
मैदानात आयोजकांनी तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे.
हम्म
माझी सर्व बैलगाडा मालकांना विनंती आहे की बऱ्याचशा अफवा पसरवल्या जात आहेत, सोनं दिलं जाणार नाही काय नाही.
तर कुठल्याही बैलगाडा मालकानं आड्या दिवशी इथं यावं, त्यांच्या ओळखीचं जे काही सोनं तपासणी करणारे सोनार किंवा आणि कोण असतील त्यांना घेऊन येऊन इथं सोनं तपासून दाखवावं अतिशय पारदर्शकपणे. आणि ह्या मैदानासाठी राज्य लेवलची बैलगाडाची संघटना आहे, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे राज्य लेवलचे पदाधिकारी, तालुका लेवलचे, जिल्हा लेवलचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित राहणार आहेत. आणि वाघेश्वरी नवलाई बैलगाडा संघटना यांच्या माध्यमातून हे आगळं वेगळं मैदान विसापूर पंचक्रोशीत पहिल्यांदाच होत आहे. म्हणजे सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या मैदानानंतर हे विसापूरमध्ये एवढं मोठं मैदान आयोजकांच्या मार्फत इथं होत आहे. तर माझी बैलगाडा मालकांना आजच्या या तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून आव्हान आहे, आपण जास्तीत जास्त गाड्या लवकरात लवकर नोंद करून या बैलगाड्या शर्यतीसाठी सहकार्य करावं. आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे सकाळी नऊला मैदान चालू होणार आहे आणि स्वच्छ सुंदर सूर्यप्रकाशात फायनल घ्यायचं आहे असं त्यांचं नियोजन आहे.
नक्कीच. हे मैदान घेण्यामागचा उद्देश काय?
उद्देश म्हणजे सर्वकडे आता तुम्ही बघितलं असेल की पैशाची मैदान होतात किंवा कुठं थार गाडी असते, कुठं ट्रॅक्टर असतोय, कुठं मोटरसायकल असतात. आजपर्यंतच्या इतिहासात पहिल्या नंबरपासून शेवटच्या नंबरपर्यंत सोन्याचं मैदान कुठंच झालं नाही.
नक्कीच.
हे पहिलं मैदान आयोजकांच्या माध्यमातून विसापूरमध्ये होत आहे. तर पहिल्या नंबरचं बक्षीस बघितलं तर साधारणतः आजच्या मार्केटच्या व्हॅल्यूनुसार अडीच लाखापर्यंत जात आहे आणि शेवटचं जे बक्षीस आहे ते पन्नास हजार रुपयेपर्यंत.
बरोबर. बरोबर.
म्हणजे कुठल्याच मैदानात एवढे मोठ्या रकमेची बक्षीस नाही आहेत.
नक्कीच. आता अं, खूप सारं अं, म्हणजे तुम्ही श्रेय म्हणजे थोडक्यात काय माहिती आहे का की नेकलेस आणि म्हणजे असं मैदान मी पण कधी बघितलं नाही की सोन्याचं सगळी बक्षीस आहेत. नक्कीच दसऱ्याला जसे सोन्याची लूट होते तसे आपल्या मैदानावर सोन्याची लूट होणारच आहे गाडा मालकांकडून.
शंभर टक्के.
अं, नक्कीच. अं, चालेल, तुम्हाला या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच अं, माझी बैलगाडा मालकांना आणि चालकांना सगळ्यांना आव्हान आहे की नक्की आवर्जून भाग घ्या या सोन्याच्या मैदानात. सोन्यासारखंच मैदान होणार आहे हे. सगळ्या आयोजकांना तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.